कोल्हापूर जिल्ह्याचे काही प्रश्न निश्चितपणे प्रलंबित आहेत. त्यामधला अंबाबाई तीर्थक्षेत्र आराखडा होता. आता कॉरिडॉरच्या रूपानं आपण ते सादरीकरण केले आणि मला खात्री आहे की सीएम साहेब लवकरच येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यासाठी 1000 कोटी रुपये मंजूर करतील. त्याचबरोबर खंडपीठ आहे, हद्दवाढ आहे, हे विषय आम्ही पुढे घेऊन निघालेलो आहोत. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे या गोष्टींचा आम्हाला पाठपुरावा करून विषय संपवल्याचा आपल्याला दिसेल.
महापालिका रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात काय विषय झाला?
गेल्या काही दिवसापूर्वी अमृत 2 ही योजना प्रस्तावित होती. मी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी भेटून राज्याचे नगर विकासचे सचिव असीम गुप्ता, राजगोपाल तुमचे दुसरे आमचे पालक सचिव राजगोपाल देवरा या सर्वांशी भेटून या गोष्टीतून मार्ग निघाला. 2 ते 3 दिवसातच 338 कोटीच्या आसपास, 350 कोटीच्या आसपास या योजनेसाठी कोल्हापूर शहराला मंजूर होत आहेत. आणि त्याचबरोबर जो महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा, रोजंदारी कर्मचाऱ्यांचा जो विषय होता तो देखील आता संपतोय. परमनी आणि सांगलीच्या धर्तीवर ज्या पद्धतीनं शासनाने त्याला मान्यता दिली आहे त्या पद्धतीनं कोल्हापुरातले ठोक मानधन, रोजंदारी सर्व विषय संपतील आणि त्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत हजर करून घेण्यात येईल.